अंकुशराव आहेर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. वाढदिवसानिमित्त चाहत्यांनी केली गर्दी. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष, संचालक बाजार समिती सहकारी संघ पुणे, माजी सभापती बाजार समिती जवळा बाजार तथा माजी जिल्हा परिषद गटनेते हिंगोली अंकुशराव आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त आजरसोंडा येथे महारुद्र मंदिर अभिषेक व महापूजा व नंतर वृक्षारोपण तसेच जिल्हा परिषद शाळेत शालेय साहित्याचे वाटप व 5 लक्ष निधीचे स्ट्रीट लाईट कामाचे लोकार्पण, इंदिरा गांधी कन्या विद्यालय व सरस्वती शाळेमध्ये शालेय साहित्याचे वाटप, जवळा बाजार शहरातील मंदिर परिसर व सार्वजनिक ठिकाणी नागरिकांना बसण्याच्या व्यवस्थेसाठी बाकांचे वाटप, जवळा बाजार शहरातील सर्व अंगणवाडीमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, जिल्हा परिषद शाळा जवळा बाजार येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप व वृक्षारोपण, प्राथमिक आरोग्य केंद्र जवळा बाजार येथे रुग्णांना फळे वाटप व दवाखाना परिसरामध्ये बसण्याच्या व्यवस्थेसाठी बाकांचे वाटप असे विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच जवळा बाजार येथील भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालय येथे अंकुशराव आहेर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी हजारो कार्यकर्त्यांनी व मित्रमंडळींनी शुभेच्छा देत वाढदिवस मोठ्या आनंदात आणि जल्लोषात साजरा केला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आज आमचे मित्र अंकुशरावजी आहेर यांचा वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस हे सगळेजण त्यांचे मित्रमंडळी, त्यांचे कार्यकर्ते, या परिसरातील सर्व नेते कार्यकर्ते मिळून आम्ही त्यांचे वाढदिवस म्हणत असतो. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सामाजिक कार्य, राजकीय कार्य आणि वैयक्तिक कार्य हे सगळे याच्यामध्ये त्यांचं भरभराटी राहो आणि त्यांना देव यापुढे सुद्धा सुखी ठेवो अशा वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा देतो.
माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं, सर्व स्नेही जनांच्या वतीनं दरवर्षीच माझा वाढदिवस विविध समाजोपयोगी उपक्रम साजरे करून साजरा करण्यात येत आहे. यावर्षी मोठ्या उत्साहात सकाळी 6 वाजल्यापासून हा कार्यक्रम फिट फॉर लाईफच्या ग्रुपच्या वतीनं सकाळी 6 वाजता सत्कार करण्यात आला. त्यानंतर वृक्षवल्ली फाउंडेशन जवळा बाजारच्या वतीनं वृक्षारोपण, आजरसोंडा ग्रामपंचायततर्फे सत्कार, आजरसोंडा शाळेमध्ये शालेय साहित्याचं वाटप असेल, त्यानंतर स्मशानभूमी आणि गावामध्ये वृक्षारोपणाचं असेल, विकास कामाचं लोकार्पण झालं. त्यानंतर जवळा बाजारमध्ये जवळा बाजारच्या सर्व अंगणवाड्यामध्ये शालेय साहित्याचं वाटप असेल, अंगणवाडी सेविका मदतनीस, आशा वर्कर आणि CRP यांनी माझा भव्य असा सत्कार केला. त्यांना सुद्धा साडी चोळीचं वाटप करण्यात आलं, कारण त्या समाजाचं देणं म्हणून खूप काम करतात. त्यानंतर शाळेमध्ये वृक्षारोपण असेल, त्याच्यानंतर शालेय साहित्याचं वाटप असेल आणि जवळा बाजारमध्ये बसण्यासाठी बाकड्याची व्यवस्था असेल, असं माझ्या मित्रमंडळीच्या वतीनं सर्व समाज उपयोगी साहित्य देऊन समाज उपयोगी कामं करून हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. मी सर्व मित्रपरिवाराचं, माझ्या स्नेह्यांचं, सर्वांचं मी कायम ऋणात राहू इच्छितो आणि या वाढदिवसातून मला निश्चित भविष्यात काम करण्याची, समाजोपयोगी काम करण्याची, सामाजिक काम करण्याची निश्चित प्रेरणा मिळणार आहे. आणि माझा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात, त्याबद्दल मी एक छोटा माणूस असून सुद्धा माझा वाढदिवस इतक्या मोठ्या प्रमाणात करतात, त्याबद्दल मी सर्वांचे मित्रमंडळीचे आभार व्यक्त करतो.